नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV9 express. मित्रांनो, लोकसभा निवडणूक झाली, आता विधानसभा 2 महिन्यावर आहेत आणि या दरम्यान राज्यामध्ये ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणुकीच्या अगोदर मराठा समाजाचे मोर्चे, मराठा समाजाचं उपोषण, मराठा समाजाचा रास्ता रोको किंवा मराठा समाजाचं हे सगळं आंदोलन, हे खरं तर आपण पाहिलं, सरकारने 10%चं आरक्षणसुद्धा मराठा समाजाला स्वतंत्र असं दिलंय आणि ते लागू पण झाले. पण काही लोकांना जाणीवपूर्वक ज्या पद्धतीने लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर हा एक टेम्पो निर्माण केला आणि त्याचा सत्ताधारी पक्षाला म्हणजेच भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तीन पक्षाला याचा जबर असा फटका बसला. त्याच पद्धतीनं विधानसभेमध्ये सुद्धा या काही लोकांचा मनसुबा आहे की विधानसभेत सुद्धा अशा पद्धतीचं हे जे चाललेलं मराठा समाजाचं आंदोलन असेल किंवा त्यासाठी उपोषण असेल, त्यासाठी मोर्चे असतील, रॅल्या असतील, हे चालूच ठेवावे. म्हणजे सत्ताधारी पक्षाच्या लोकांकडं मराठा समाजाचा रोष वाढत जाईल आणि मग त्यातून आपला बोंबील भाजला जाईल, आपण आपल्या राजकीय पोळ्या त्यातून भाजू आणि मग भारतीय जनता पार्टीचं किंवा एकनाथ शिंदे, अजित पवारांचं हे सरकार जाईल आणि आपण सत्तेवर येऊ, अशा प्रकारचे मनसुबेसुद्धा राज्यामध्ये आपण पाहताना दिसतोय. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार जर केला तर भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे किंवा अजित पवारांनी पण यावर नक्की विचार केला पाहिजे की आपण महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी आहोत आणि सत्ताधारी असताना आपण 10%चं आरक्षण दिले, ते मराठा समाजाला लागू होते, लागू झाले, लोक त्याचा फायदा पण घेतात ते. पण आजही मराठा समाजामध्ये विष कालवण्याचं काम जे काही चालू आहे किंवा लोक याच्यामध्ये जे लोकांना अपेक्षित आहे, मराठा समाजाला इतक्या दिवस खरं तर अनेक मराठा नेते मुख्यमंत्री होऊन गेले, दुनियादारीचे देशाचे नेते, अनेकांनी याच्यामध्ये काड्या टाकल्या, पण मराठा समाजाला आजपर्यंत जे काही मिळालं नाही ते भारतीय जनता पार्टीच्याच सरकारमध्ये मिळालं. हे सगळं तळागाळामध्ये पोहोचवण्यामध्ये मग एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असेल, हे कुठंतरी कमी पडताना आपण पाहतोय. आणि ज्यांनी काही दिलंच नाही असे लोक मराठा समाजाला फसवण्यामध्ये यशस्वी झाले. म्हणजे ज्यांनी काही दिलं नाही त्या लोकांच्या बाबतीत मराठा समाज सहानुभूती व्यक्त करतोय आणि ज्यांनी दिलंय, ज्यांनी प्रत्यक्षात दिलंय, मग ते देवेंद्र फडणवीस असो किंवा एकनाथ शिंदे असो किंवा अजित पवार असो, त्यांच्यावर बाकी राग व्यक्त होतोय. ही गोष्ट, हे जे फेक नॅरेटिव्ह आहे याला काट करण्यामध्ये राज्य सरकार किंवा राज्य सरकारमध्ये असलेले हे तीन पक्ष कुठेतरी कमी पडताना दिसतात. आता रोज जरांगे पाटील कोणीतरी त्यांच्यावर टीका केली तर शिव्यागाळी करतात. कधी प्रसाद लाडला शिव्या, कधी प्रवीण दरेकरांना शिव्या. खरं तर हे प्रसाद लाड, प्रवीण दरेकर हे मराठा नेते आहेत. आता भारतीय जनता पार्टीमध्ये ते आहे किंवा ते भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत म्हणून त्यांना शिव्या द्यायच्या आणि त्यांनी असं काय प्रश्न विचारले म्हणून त्यांना शिव्या द्यायच्या. मनोज जरांगेंना लोक साहेब म्हणतात, दादा म्हणतात, त्यांची भूमिका, त्यांचं मराठा समाजासाठी काम, या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर हे लोक त्यांना म्हणतात की तुम्ही कधीतरी या सगळ्या गोष्टीचा विचार करा की महाराष्ट्रामध्ये 40-50 वर्षे ज्यांनी राज्य केलं त्यांनी तुम्हाला मराठा समाजाला काहीच दिलं नाही आणि अशा लोकांवर तुम्ही भरोसा ठेवतात आणि त्यांची सुपारी घेऊन जेव्हा तुम्ही कार्य करतात तेव्हा ते आंदोलन किंवा ते उपोषण एका समाजासाठी राहत नाही, तर ते केवळ एका पार्टीसाठी, पक्षासाठी आणि त्यांच्या पक्षाला, पार्टीला फायदा मिळवून देण्यासाठी राहतं. आता ह्या गोष्टी बोलल्या तर मनोज जरांगेंना किती राग येतो आणि मनोज जरांगेंनी बाकी रोज देवेंद्र फडणवीस यांची आईमाई काढायची, त्यांना आई बहिणीवर शिव्या द्यायच्या, त्यांच्या जातीवर बोलायचं, त्यांच्या अक्षरशः वैयक्तिक कुटुंबावर जायचं, या सगळ्या गोष्टी कधीतरी असह्य होतात. आता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून प्रवीण दरेकर असतील किंवा प्रसाद लाड असतील यांनी कधीतरी चांगला सल्ला दिला असेल की तुम्ही तुमचं राजकारण काही असेल ते करा, पण तुम्ही नेहमी देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करतात. तुम्हाला तुमचं समाजकारण लकलाभ, तुम्हाला ज्या गोष्टी मराठा समाजासाठी तुम्ही करता ते त्याच्यामध्ये आमची काही आडकाठी नाही, पण तुम्ही जाणीवपूर्वक जेव्हा देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करतात, त्यांना शिव्या देतात, ही गोष्ट आम्ही खपून घेणार नाही. असं बोलल्यावर जरांगे पाटलांनी त्यांना शिव्या घालायच्या, ही कुठली लोकशाही आहे? म्हणजे तुम्हाला बाकी कुठलाही बोलायची परवानगी असते आणि तुमच्या विरुद्ध बाकी कोणीतरी बोललं का त्याची आईमाई काढायची, त्याला पार सांगायचं का तू गु खा, तू फलानं कर, त्याच्याबरोबर लग्न कर, याच्याबरोबर लग्न कर. खरं तर आपण काय करतोय, आपण शरद पवारांची किती तळी उचलतोय, आपण कोणाला तरी फायदा पोचवण्यासाठी कोणाचं तरी नुकसान करतोय, या गोष्टी जर विचार केला तर जरांगे पाटलांनी सुद्धा कधीतरी विचार केला पाहिजे की आपला काही वापर होतोय का, किंवा आपण या महाराष्ट्रामध्ये जी शक्ती लावली, ज्या समाजाला आपण बरोबर घेऊन त्यांच्या ज्या ताकदीचा आपण गैरवापर करतोय, मराठा समाजाला आपण आरक्षण देण्यापुरतं जे काही टेम्पो निर्माण केलाय याचा वापर आपण कुठल्या तरी पक्षाला फायदा मिळवून देण्यासाठी करतोय का, याचा विचार सुद्धा जरांगेंनी कधीतरी केला पाहिजे. तेव्हा जे काही सदाभाऊ खोत आहे, विधान परिषदेचे आमदार आहे, त्यांनी पण जरांगेंचा समाचार घेतलाय, ते पण एकदा पाहून घ्या. तेव्हा
लोकसभेला त्यांनी बाहेर पडले आणि आता त्यांचा नांगर सुरू झाला विधानसभेसाठी, महाविकास आघाडीचं शेत नांगरायला. आणि खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला न्याय दिला तो देवेंद्र फडणवीस यांनी दिला. महाराष्ट्रातला मराठा समाज उपेक्षित ठेवला तो शरद पवारांनी ठेवला. त्याच्यावर मात्र यांचं बोलायची हिंमत नाही, त्यांच्या विरोधामध्ये आंदोलन करायची हिंमत नाही. ज्यांनी दिलं त्याच्या विरोधामध्ये खऱ्या अर्थानं जर या राज्यामध्ये ते आंदोलन करत असतील, भाषा बोलत असतील, तर निश्चितपणानं हे कटकारस्थान आहे. आणि हे कटकारस्थान एक महाराष्ट्रातला रयत समाजाचा गरीब मराठ्याचा पोरगा म्हणून आम्ही मराठे आहोत, आम्हाला आमचं भलं कळतं, आम्ही कुणाच्या हातामध्ये आमचं भलंपण दिलेलं नाही, आम्ही आमच्यासाठी लढायला समर्थ आहोत. आणि निश्चितपणानं तुम्ही योग्य मार्गाने आंदोलन करा, न्याय मागा, परंतु देवेंद्र फडणवीस यांना जर घेरण्याचा प्रयत्न करणार असाल तर आम्हाला मैदानात उतरावं लागेल. कुणाला मराठा समाजाचा ठेका दिलेला नाही.
तुम्ही पाठीमागे.
मराठा समाजाचे आमदार असतील, खासदार असतील, ते पण भारतीय जनता पार्टीचे, त्यांच्याची सुद्धा राजकीय त्यांची काही कारकीर्द आहे, लोक त्यांच्यावर सुद्धा विश्वास ठेवतात. मग त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या आणि तुम्ही बाकी त्यांना शिव्या देणारे. लोक ठरवतील कोणाला मतदान करायचं, कोणाला करायचं नाही. बाकी तुम्ही बाकी याला पाडणार आहे, मी त्याला पाडणार आहे. फडणवीस कितीतरी नागपूरमध्ये किती मतांनी निवडून आला, मी त्याच्याकडे पाहतो, याच्याकडे पाहतो. जर राजकारणात यायचं, तुम्ही राजकीय पक्ष काढा, आमदार व्हा, खासदार व्हा, मुख्यमंत्री व्हा, पण केवळ सुपारी घ्यायची आणि सुपारी घेऊन फक्त याला पाडायचं, त्याला पाडायचं आणि समाजाचं अहित करायचं. खरं तर समाजाच्या लोकांना सुद्धा पण ह्या सगळ्या गोष्टी समजल्या पाहिजे. राजकारण, आंदोलन, उपोषण या गोष्टी एकत्रित झाल्यामुळं सगळ्या राज्याचं वाटोळं होण्याचं लक्षण आहे. ओबीसी मराठा हा वाद आता कुणीतरी पेटवताना दिसते आणि यावर नक्कीच लोकांनी विचार केला पाहिजे. जरांगेने सांगितलं नाही, शरद पवारांच्या पार्टीचे निवडून देऊ, एकनाथ शिंदेचे निवडून देऊ.
हा, एखाद्या शिंदेचे निवडून देते ना मराठी, पवारांचे देते ना, महाविकास आघाडी देते, नुसते तो आहे तो हेच पाडिते.
या अशा पद्धतीचे उपोषण आणि राजकारण असतं का? या सगळ्या गोष्टी लोकांनी पण लक्षात घेतल्या पाहिजे. तुम्हाला प्रचारच करायचा तर तुम्ही शरद पवारांच्या स्टेजवर जाऊन प्रचार करू शकतात. तुम्हाला प्रचारच करायचा तुम्ही उद्धव ठाकरेच्या स्टेजवर जाऊ शकतात. कोणी तुम्हाला अडवले? पण आंदोलनाचं नाव करायचं, मराठा समाजाच्या आरक्षणाचं नाव घ्यायचं, लेकराबाळांसाठी करतोय, गरिबांसाठी करतोय म्हणायचं आणि त्याच्या आडून आपला छुपा अजेंडा राबवायचा, ही गोष्ट लोकांच्या लक्षात आलेली आहे. आणि तुम्ही काय काय बोलतात ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यावर लोक निरीक्षण सुद्धा करतात आणि लोक आता तुम्हाला नागडं उघडं केल्याशिवाय सुद्धा राहणार नाही. या सगळ्या गोष्टी लोकांना अधिकार आहे. भारतीय जनता पार्टीला बरोबर असलेल्या लोकांना तुम्ही शिव्या घालायच्या, शरद पवारांच्या बरोबर असले त्यांचे तुम्ही मुके घ्यायचे. तेव्हा लोकशाहीने सगळ्या लोकांना अधिकार दिलाय. भारतीय जनता पार्टीला मत देणं म्हणजे काय गुन्हा आहेत का? या सगळ्या गोष्टी. आणि तुम्ही कोण ठेकेदार आहे का? तुम्ही सांगणार आहे, तुम्ही समाजाचा ठेका घेतलायत का? मराठा समाजाने काय करायचं, काय नाही करायचं हे मराठा समाज ठरवेल.
तुम्ही काय मक्तेदारी घेतली का मराठा समाजाची की यांना पाडा, त्यांना पाडा, यांना जोडा? अशा पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये फक्त द्वेष पसरवण्यासाठी केलं जातं आणि जाती जातीत भांडणं करून, जाती जातीमध्ये विष घालून त्याचा गैरफायदा जरांगे पाटलांच्या मार्फत जे कोणी ज्या शक्ती ताकदी महाराष्ट्रामध्ये निर्माण झाल्या, मग ते शरद पवार असतील किंवा उद्धव ठाकरे असतील किंवा काँग्रेसचे हे नेते असतील, यांना राज्यातली शांतता खराब करून आपला बोंबील भाजायचा आहे, आपल्या राजकीय पोळ्या भाजायच्या आहे आणि त्यातून सत्ताधारीवर ज्यांना जी काही वर कडी करायची आहे, हे माध्यम अगदी चुकीचे आहे. तुम्हाला मैदानात यायचं, तुम्ही निवडणूक लढू शकतात, पण समाजाच्या आडून जे तुमचे कारनामे चालू आहे हे अत्यंत चुकीचे आणि याचा पर्दाफाश झाला पाहिजे. आणि समाजाचा कोणी ठेकेदार होऊ शकत नाही. समाजाला कोणती दिशा घ्यायची हे समाज ठरविल, मग तो कुठलाही समाज असो. त्यामुळं अशा पद्धतीचे ठेकेदार आणि यांचा पर्दाफाश ह्या लोक करतील, नक्कीच आपल्याला यामध्ये स्पष्टता येईल. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.